नमस्कार. आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत भगरीचा भात कसा बनवायचा. इथं एक वाटी भगर घेतले, इथं एक पळी तेल टाकून घेतल्यानंतर तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एक बटाटा कट करून टाकला आहे. बटाटा परतून झाला की त्यात शेंगदाणे टाकायचे, एक मुठ्ठीभर 7 ते 8 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या टाकून घेतलेल्या आहेत. हे छान 5 मिनिट परतून झालं की आपण याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊया किंवा जिऱ्याची पावडर. तर 2 वाटी इथं पाणी टाकून घ्यायचं आहे, 2 ते 2.5 वाटी. आणि आता ह्या पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये वरईचा तांदूळ किंवा भगर टाकून घ्यायचे आहे. आता हे ढवळून घेऊन मीठ चेक करून याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि अशा प्रकारे 2 शिट्ट्या झाल्या की तिसऱ्या शिट्टीला बंद करून घ्यायचा कुकर. थंड झाल्यानंतर खोलून घेऊया. एकदम मोकळं सळसळीत आणि मस्त असं हे वरईचं भात किंवा भगरीचं भात आपला तयार झालेला आहे. हे तुम्ही आमटीसोबत किंवा असंच जरी खाल्लात तर चवीला भन्नाट असा होतो आणि एकदम परफेक्ट असा होतो. धन्यवाद.